नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रो मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्र, ज्या पद्धतीने तुम्ही ॲग्रो मराठीला सबस्क्राईब केलं, लाईक केलं, शेअर केलं, याबद्दल मी आपला खरंच खूप आभारी आहे. आणि तुम्ही ही भरून दिलेली ऊर्जा आणि चाललेलं काम तर खरंच चांगल्या पद्धतीचा तुमचा प्रतिसाद आहे आणि म्हणूनच कदाचित एवढं चांगलं काम करण्याची संधी मला आज तुमच्यामुळं मिळते आणि म्हणूनसाठी त्याबद्दल परत एकदा तुमचे आभार. मित्रो, आज आपण गवारीची लागवड, गवार लागवड ज्याला म्हणूया, कशी केली जाते तर या प्लॉटमध्ये आलेलो आहे. आता ही गवार लावलेली आहे, साधारणपणे ही मेच्या एंडिंगला चालू हो म्हणजे मेच्या पंधरा तारखेपासून चालू होईल आणि खूप चांगल्या पद्धतीने भाव याला मिळणार आहे. आता मित्र, यासाठी चांगली जमिनीची निवड होणं गरजेचं आहे. आता उन्हाळा आहे त्याच्यामुळं काय अडचण येत नाही, पाणी तर तसं कमीच असतं आणि म्हणूनसाठी चांगली जमीन नांगरून जर आपण व्यवस्थित अडीच फूट साऱ्या जर पाडल्या, आता या ठिकाणी अडीचच फूट आहे, अडीच फूट साऱ्या पाडून साधारणपणे या ठिकाणी जी लागवड केलेली आहे तर ती फुटाच्या अंतराने केलेली आहे. त्यामुळे इथं दिसते आता एक फुटाच्या अंतराने केलेली आहे, दहा इंच किंवा बारा इंच अशा हिशोबाने ही लागवड केलेली आहे. आता मित्र, गवारीची लागवड करताना जर प्रामुख्याने गवारीत पैसा कमवायचा असेल तर ही लागवड शक्यतो उन्हाळी हंगामातच करावी, कारण थंडीच्या हंगामात जर आपण ही लागवड करायला गेलो तर प्रामुख्याने त्याच्यामध्ये तोटाच येतो आणि पैसे घडत नाही. विशेष करून गवारीला तोडायला खूप चिकट असं एक काम आहे, लेबरसुद्धा त्या तोडायला येत नाही आणि अशा हिशोबाने घरगुती आपण जर त्या सगळ्या गोष्टींची यंत्रणा लावली तर आपल्याला ते तितकंसं परवडत पण नाही, पण बाहेरची यंत्रणा लावली तर परवडत नाही. म्हणून साठी घरगुती यंत्रणेतून हा कारभार चालवावा लागतो आणि थंडीच्या दिवसात जरी म्हणलं तरी आपल्याला त्यातून तेवढे शाश्वत पैसे मिळत नाही. म्हणून साठी लागवड करताना त्याचा हंगाम निवडणं खूप महत्त्वाचं आहे. थंडीत ही लागवड का करू नये तर थंडीत हे रोग ह्या हे जे गवारीचं पीक आहे हे रोगाला खूप जादा प्रमाणात बळी पडतं आणि म्हणूनसाठी आपल्याला थंडीत टाळून ही उन्हाळ्यात लागवड करणं योग्य ठरतं. म्हणूनसाठी शक्यतो ही लागवड फेब्रुवारीत जर केली तर एप्रिलला हा माल चालू होतो आणि एप्रिल, मे आणि जून तीन महिन्यात भरपूर सारं उत्पादन याच्यातून मिळून जातं आणि या तीन महिन्यामध्ये साधारण गवारीचा भाव हा साठ रुपयापासून ऐंशी रुपयापर्यंत राहतो. आता मित्र, याची शिफारस जी आहे ती दोन फूट सरी पाडून नऊ इंचावर करण्याची आहे, पण चला आता प्रयोगांती लोक करतात त्या पद्धतीने काय हरकत नाही, पण शक्यतो दोन फूट सरी पाडून नऊ इंचावर लागवड केली तर योग्य ठरते. आता सगळ्यात प्रामुख्याने याला लागणारं जे बियाणं आहे तर सहा एक किलो बियाणं याला भरपूर होतं. आणि विशेष करून याची लागवडच केली पाहिजे अशी सरीमध्ये, असं काही नाही. हे टोकूनही करू शकतो, फुकूनही करू शकतो, पेरूनही करू शकतो, पाहिजे त्या पद्धतीने आपल्या आवडीनुसार आपण हे करू शकतो. आता जातीची निवड करताना शक्यतो गावरान गवाराचीच निवड करावी, कारण गावरान गवारीला चांगल्या पद्धतीने चांगला भाव मिळतो. आता उर्वरित जाती जर विचारात घेतल्या तर सु-, सुरती आहे, विशेष करून पुसा सदाबहार आहे. पण गावरान गवार केली तर त्याला खाणाऱ्यांची मागणी खूप आहे, कारण हायब्रिड गवार खायला लोक तितकेसे मागं पुढं बघतात. पण चला आता शहरी भाग आहे आणि खप होतोच. तर पण मित्र एक काम करायचं, ही जेव्हा लागवड करणार ना तर शक्यतो ही सेंद्रिय शेतीच्या पद्धतीने करायची, सेंद्रिय खतं वापरायचे, कारण रासायनिक खताला हे पीक तितकंसं साथ देतं पण रोगाला जादा बळी पडतं, कारण जादा हिरवापणा असल्यामुळं या रोगावरती या पिकावरती भुरी किंवा बाबा त्या पद्धतीचा मावा जादा प्रमाणात पडतो. म्हणून साठी शक्यतो रासायनिक खतं या ठिकाणी टाळायचीच आहे आणि सेंद्रिय खतांचा वापर जास्त प्रमाणात करायचा. आता पाणी साधारण आठ ते दहा दिवसांनी म्हणण्यापेक्षा पाच ते सहा दिवसांनी पाणी द्यायचं आहे, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे, बाष्पीभवन जादा होतं, पाण्याचं जमीन कोरडी लवकर पडते आणि म्हणून साठी शेंगामध्ये जो हिरवापणा राहायला पाहिजे तो राहत नाही, म्हणून साठी आपल्याला ते सहा ते सात दिवसात त्याला पाणी देणं खूप गरजेचं आहे. आता प्रामुख्याने जर याच्यावर विचार केला तर मावा पडतो, पण मित्रहो याला एक सोपा आणि सरळ उपाय काय करायचं, जी पांढरी राख राहते ना आपली, ती साधारणपणे आणून आहे ना ह्या झाडावरती फेकून द्यायची, म्हणजे धुरळून टाकायची, थोडक्यात फेकून द्यायची म्हणजे फुकून टाकायची, त्याने मावा मरून जातो. आणि जर यदा कदाचित मावा कंट्रोल झाला नाही तर रोगर, क्लोरोपायरीफॉस, सायपरमेथ्रिन, पण माव्यासाठी रोगर हे अतिशय चांगलं असं एक औषध आहे. बरं मार्केटमध्ये खूप सारे महागडे औषध आहेत, पण रेग्युलर जर फवारणी ठेवली तर शक्यतो रोगरणीच बऱ्याचशा प्रमाणात कंट्रोल मावा होतो. कारण माझा असा अनुभव आहे की ज्यावेळेस घासावरती मावा पडतो त्यावेळेस मी बऱ्याचशा चांगल्या चांगल्या पद्धतीची औषधं वापरून बघितलेली आहे, पण मावा हा रोगरनी जितका लवकर जातो तितका लवकर बाकीच्यांनी जात नाही. जायला जातो इथपर्यंत बरोबर, पण सोप्या सोपं औषध मारून जर रोग जातोय तर महागडी औषधं मारायची कशासाठी, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि म्हणून प्रामुख्याने याच्यावर भुरी येते तर नेटिओ सारखं, बावीस तीन सारखं असं समजा एम पंचेचाळीस बुरशी बिरशीसाठी, तर अशा पद्धतीचे सोप्या सोप्या फवारण्या केल्या तर चांगल्या चांगल्या पद्धतीचे याचं रोगाचं नियोजन या ठिकाणी होऊ शकतं. किंवा मेलेथिऑन जे म्हणतो आपण पॉईंट वन पर्सेंट जरी फवारलं तर चालू शकतं, पण औषध महागडं पडतं आणि म्हणून साठी बा हे सोप्यात सोपी आयडिया मी तुम्हाला सांगितली. आता मित्र हे सव्वा ते दीड महिन्यात चालू होणारं पीक आहे आणि तीन ते चार महिने चालतं, तर साधारणपणे याच्या हायतीमध्ये हे एकरी किमान अडीच ते तीन टन म्हणजे अडीचशे ते तीनशे किलो उत्पादन देतं. आता अडीचशे ते तीनशे किलो जर उत्पादन यांनी दिलं ना, आपल्याला साठच रुपयाचा भाव जरी मिळाला तरी मित्र एक लाख आणि ऐंशी हजार रुपये आपले दीड महिन्या म्हणजे जवळजवळ साडेतीन ते चार महिन्यापर्यंत होऊन येतात. फक्त उन्हाळ्यात पाणी असणं गरजेचं आहे, कारण ती किंमत पाण्याचीच. तर मित्र साधारणपणे जर आपल्याला चार ते पाच महिन्यामध्ये लाव लागल्यानंतर चार महिन्यामध्ये जर आपल्याला एक लाख आणि ऐंशी हजार रुपये मिळत असतील आणि खर्च अति अतिशय अल्प असेल तर निश्चितपणे गवारीची लागवड आपल्याला फायदेशीर ठरू शकेल. आणि उन्हाळी हंगामात शक्यतो कुठल्याही लागवडी जरी केल्या, भले त्या भाजीपाल्याच्या असो, फळभाज्यांच्या असो किंवा टरबुजांच्या असो किंवा अशा पद्धतीने गवारीचे वगैरे असो, निश्चितपणे फायदा देऊन जातात. म्हणूनसाठी मित्र सगळ्यात महत्त्वाचं, जर आपल्याला आपण अल्पभूधारक असेल, शेतकरी म्हणजे शेती कमी असेल, पाणी कमी असेल, तर अशा पिकामधून लवकरात लवकर पैसा आपल्याला मिळेल. आणि प्रामुख्याने दुसरी एक गोष्ट अशी सांगायची, जर तुम्हाला यातलं उत्पन्नाची वाढ करायची असेल तर साधारणपणे गवारीचं जे काही झाड आहे जे वाढलेलं आहे तर साधारणपणे तीन फूट जर झाडं असेल झाडलेलं असेल तर त्यातलं एक फूट कट करून टाकायचं, दोन फूट खाली ठेवायचं, म्हणजे वन थर्ड झाड ठेवायचं, तर जेणेकरून त्या बगल्यामध्ये जे डोळे फुगतात, जे येतात त्याला घोसत आहे ना गवारीचे शेंगा. आणि अशा पद्धती जर छाटणीचा प्रोग्राम आपण ठेवला तर चांगल्यात चांगलं उत्पादन आपल्याला मिळेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे आपल्या Agrowon.Marathीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या Agrowon.Marathीच्या गोल ते हिरव्या चिन्हावर आहे ना सबस्क्राईबचं क्लिक करा आणि बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका, कारण का तर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आहे ना दररोज मिळत राहणार आहे. आणि तुम्ही जी साथ मला देताय तर काम करायला मला पण तितकं उत्स्फूर्तपणे तितकंच मजा वाटते आणि चांगल्यात चांगले व्हिडिओ मी तुमच्यासाठी नवनवीन एकदम हायर टेक्नॉलॉजीचे घेऊन येणार आहे. कारण शेतीच्या माध्यमातून जे काही मला देता येईल तेवढं मी या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देणारच आहे. आणि म्हणूनसाठी मित्र या चॅनलचं जे प्रेम आत्तापर्यंत तुम्ही केलं, खूप लवकर हे चॅनल इतक्या झपाट्याने तुम्ही वर घेऊन आलात, खरंच तुमचे आभार. जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बहुतांश मित्रांना पाठवा. राम राम मित्र.